बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टांचे प्रयत्न लागतात, यशस्वी होण्यासाठी कष्टांचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात, गुरूंचे आशीर्वाद लागतात. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु ज्ञान देतात, तो ज्ञानाचा प्रकाश आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवतात. म्हणून गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. माणूस हा सर्व प्राणी मात्रामध्ये श्रेष्ठ समजला जातो, कारण माणसाजवळ विद्या आहे आणि ती विद्या देण्याचे काम गुरुच करतात. आपला पहिला गुरु म्हणजे आई आणि दुसरा गुरु म्हणजे शाळेतील शिक्षक. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देतात, तीच भूमिका शिक्षक शाळेत पार पाडतात. वडील देह देतात तर शिक्षक शाश्वत ज्ञान व कीर्ती देतात. गुरु परमात्मा परेशु. प्रत्येक विद्या, कला, शास्त्र यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याची खूप मोठी परंपरा दिसून येते. गुरु शिष्याचे नाते केवळ शिक्षणापुरती मर्यादित नसते, तर शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करणारा, समाजाला सकारात्मक दिशा दाखविणारा गुरुच असतो. खरंच मैत्रिणींनो, विद्यालय सुटते पण आठवणी कधीच सुटत नाही. विद्यालय सुटते पण आठवणी कधीच सुटत नाही. आपल्या जीवनात गुरु नावाचं पान हे कधीच तुटत नाही. आपल्या जीवनात गुरु नावाचं पान हे कधीच तुटत नाही. आयुष्य जगत असताना आपल्याला गुरुने शिकवलेली सदाचरण आपण कायम लक्षात ठेवावयास हवे आणि पुढच्या पिढीकडे संस्कारातून हस्तांतरित करायला हवे. हीच आपल्या गुरुचरणी आपली खरी गुरुदक्षिणा ठरेल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.